ज्या गोष्टी आम्ही नमूद केल्या होत्या त्याच्यातल्या काही गोष्टी आम्ही या वर्षभरामध्ये पूर्ण केल्या आहेत. त्याच्या संदर्भातली प्रेस नोट आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. यावर्षीचा म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्षाचा समारोपाचा कार्यक्रम हा दहा ऑगस्टला म्हणजे आत्ता येणाऱ्या शनिवारी संध्याकाळी साडेपाच वाजता मुक्तांगण शाळेच्या सभागृहामध्ये आहे. या कार्यक्रमासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक माननीय सतीशजी मराठे, प्रसिद्ध अर्थतज्ञ डॉक्टर विनायक गोविलकर आणि इस्कॉनचे अनंत गोपप्रभू हे आशीर्वाद देण्यासाठी आणि बाकी दोन मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण हा कार्यक्रम करणार आहोत. प्रेस नोटमध्ये दोन तीन मुद्दे लिहिलेले आहेत. त्याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावर्षी बँकेची जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, मागच्या वर्षी प्रेस नोट प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही असं म्हटलं होतं की आम्ही लाभांशाचं परवानगी आम्ही रिझर्व्ह बँकेकडे मागितलेली आहे. ती मागच्या वर्षीची पण परवानगी मिळाली आणि यावर्षीसुद्धा आपण त्याचं वाटप केले. मागच्या वर्षीचा आठ टक्के आणि या वर्षीचा दहा टक्के असं आपण लाभांश सभासदांना दिला आहे. जून महिन्यामध्ये जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्या सभेने मंजूर केल्यानंतर जुलै महिन्यामध्ये दहा तारखेला आणि आठ आणि दहा तारखेला असे दोन दिवस आपण सर्व सभासदांना लाभांशाचं वाटप केलेलं आहे. बँकेची एन पी एतनं बाहेर पडून गेले दोन वर्ष आपण शून्य टक्के N P A, net N P A की जो सर्वच बँकांचा कन्सर्न असतो तो आपण शून्य टक्के एन पी ए हा याही वर्षी मेंटेन केला आहे. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने हे सर्व संचालक मंडळ त्याच्यासाठी काम करत आहे. संचालक मंडळ आत्ता जे उपस्थित आहे त्यांचा परिचय देतो. अश्विनी कुमार उपाध्ये चार्टर्ड इंजिनियर आहेत, किर्लोस्कर ऑइल इंजिनमधून निवृत्त झाले. गेले पंधरा वर्षपेक्षा जास्त काळ ते बँकेचे संचालक आहेत आणि आत्ता गेली दोन वर्ष बँकेचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. चार्टर्ड अकाउंटंट महेश लेले व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहेत, बँकेत आत्ता उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. मुकुंद भालेराव बँक ऑफ महाराष्ट्रातनं चीफ मॅनेजर म्हणून रिटायर झाल्यानंतर ते बँकेमध्ये संचालक म्हणून रुजू झाले आणि आत्ता संचालक म्हणजे आमचे तज्ज्ञ संचालक, ज्येष्ठ संचालक आणि त्याचबरोबर बँकेचे एक व्यवस्थापन मंडळ रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार गेले तीन वर्ष कार्यरत आहे. त्या व्यवस्थापन मंडळाचा अध्यक्ष म्हणून पण ते काम पाहतात. आपल्याला प्रेस नोटमधला जो एक मी गिरीश सरदेशपांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, गेले छत्तीस वर्ष बँकेमध्ये आहे. प्रेस नोटमध्ये जे मुद्दे लिहिलेले आहेत त्याच्यातला अर्थसागर.